प्रवर्तक महिलांच्या मागण्याबद्दल एक निश्चित भूमिका तयार होणे आवश्यक आहे. ती आज तयार झालेली दिसत नाही, त्यामुळे इतका गोंधळ आहे की नेमकी काय मागणी करायची आणि कुणाकडून करायची याच्याबद्दल एकमत नाही. खरं म्हणजे आम्हाला असं वाटतं की पहिल्या प्रथम गटप्रवर्तकांच्या मागणीबद्दलची एक व्यवस्थितरित्या भूमिका तयार होणे आवश्यक आहे आणि त्याच्यातले प्राधान्यक्रम ठरवले पाहिजेत. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आमच्या दृष्टीने आहे तो गटप्रवर्तकांचे सेवा समायोजन झाले पाहिजे. सुरुवातीस एकूण गटप्रवर्तकांच्यापैकी ज्यांची दहा वर्षे पूर्ण झालेली आहेत, त्यांची सेवा झालेली आहे, त्यांना त्यांनी इतर कंत्राटी कर्मचाऱ्यांच्याप्रमाणे त्यांचं सेवा समायोजन केलं पाहिजे. कारण आता महाराष्ट्र शासनाचा निर्णय आहे, त्यांची पहिली मिटिंग झाली एकोणीस जून दोन हजार चोवीसला आणि त्या मिटिंगमध्ये अशी चर्चा सुरू झाली आहे की एक डाटा तयार झालेला आहे. महाराष्ट्रामध्ये ज्यांची दहा वर्षे पूर्ण झालेली आहेत अशा राष्ट्रीय आरोग्य अभियानामधली प्रत्येक जिल्ह्यातली प्रत्येक खातेवाईज यादी तयार झालेली आहे. ती यादी त्यांनी राष्ट्रीय आरोग्य अभियानाने <clears throat> सार्वजनिक आरोग्य विभागाकडे पाठवून दिलेली आहे आणि त्याची पहिली मिटिंग झाली. त्यामुळे हाच मुद्दा हा आत्ता महत्त्वाचा आहे. जे चाललेलं आहे त्याच्याकडे दुर्लक्ष करून तिसरंच काहीतरी मागत बसायचं, त्याच्यातून काही होत नाही. आता यातला हा मुद्दा आहे की आपण मागणी करून राहिलेलो आहोत. गेल्या चार महिन्यापासून आम्ही आमच्या संघटनेच्या वतीनं आग्रह धरलेला आहे. आमच्या संघटनेच्या वतीनं आग्रह आहे की ज्या गटप्रवर्तक महिलांची दहा वर्षे पूर्ण झालेली आहेत त्यांनासुद्धा त्यांचंसुद्धा तुम्ही इतर कंत्राटी कर्मचाऱ्यांच्याप्रमाणे समाज समाय समायोजन करा. आता ह्या मागणीला आजपर्यंत अनेक वेळा निवेदनं दिलेली आहेत, पण त्या निवेदनाला अजूनही शासनाने खुलासा दिलेला नाही. किंबहुना त्यांनी असं आम्हाला सांगितलेलं नाही की तुमची मागणी चुकीची आहे, तुम्हाला करता येणार नाही. काय वैशिष्ट्य आहे पहा की आम्ही जे निवेदन आहे गटप्रवर्तक महिलांचं त्याला अकराशे अठ्ठावीस गटप्रवर्तकांची यादी जोडली आहे. फक्त नाव नाही, नाव, गाव, पत्ता, शिक्षण, अनुभव हे सगळं त्यात घातलेलं आहे. आणि हे आम्ही घातले का नाही ह्याची ह्याची पडताळणी म्हणा किंवा याची परीक्षा म्हणा अनेक गटप्रवर्तकांनी आमची घेतलेली आहे. आम्हाला उलट सुलट प्रश्न विचारून आणि मग त्यांच्या प्रश्नांना आम्ही नीट उत्तरं दिल्यामुळे त्या निरुत्तरं झालेल्या आहेत. मुद्दा असा आहे की निवेदन आम्ही दिलं, मुख्यमंत्र्यांना दिलं, त्यांची पोच आली. महाराष्ट्राचे मुख्य सचिव, राज्याचे मुख्य सचिव यापूर्वी रिटायर झाले, आता ते डॉक्टर नितीन करीर होते. नितीन करीरनी आमची सगळी गटप्रवर्तकांची यादी आणि आमची निवेदन सार्वजनिक आरोग्य विभागाला पाठवून दिलं आणि याच्याबद्दलची कारवाई करा म्हणून सांगितलं आणि त्याची पोच, त्याची प्रत त्याने आमच्याकडे पाठवून दिलेली आहे. म्हणजे हे हे कोण केलं बघितलं पाहिजे ना. आज महाराष्ट्रामध्ये गटप्रवर्तकांची यादी म्हणजे आता गटप्रवर्तकांना इतकी काळजी आहे की यादीत नाव असलं पाहिजे. आणि गंमत आहे की यादीमध्ये ज्यांचं नाव आहे त्यांनी वर्गणीसुद्धा भरलेली नाही, तरीसुद्धा त्यांचं म्हणणं असं आहे की आम्ही विनामूल्य काम केलं पाहिजे. मागील तीन महिन्यापासून आम्ही तिघा जणांचा स्टाफ रोज पाच तास सहा तास काम करतोय आणि काही गटप्रवर्तकांचं म्हणणं असं आहे की आम्ही एक नया पैसा देणार नाही, परंतु तुम्ही सभासद बी होणार नाही आणि तुम्ही आमची नावं पाठवली पाहिजेत, यादीत नाव असलं पाहिजे. आणि असं आम्ही म्हणणार सुद्धा ग्रुपवर की कुठलीच संघटना काही कामाची नाही, सगळ्या बिनकामाच्या आहेत, गटप्रवर्तकांनी कुठल्याच संघटनेत राहू नये असे सुद्धा शेरे मारायला मागं पुढं बघितलं जात नाही. तर असं असून सुद्धा आम्ही एक गोष्ट केलेली आहे की अकराशे अठ्ठावीस गटप्रवर्तकांची यादी, ज्याच्यामध्ये साडेआठशे महिला ह्या दहा वर्षापेक्षा जास्त सेवा झालेली आहे आणि त्यांना इतर कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या प्रमाणे सेवा समायोजन करा, म्हणजेच त्यांना परमनंट करा, आरोग्य खात्यामध्ये कायम कर्मचारी म्हणून नेमणूक करा, हा हक्क आहे असा मुंबई हायकोर्टचा निकाल आहे. तो निकाल गटप्रवर्तकांना लागू होतो आणि तुम्हाला सगळे आदेश आहेत, तुम्हाला कंत्राटी कर्म कर्मचारी म्हणून आदेश मिळतात, सर्व इतर कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या प्रमाणे सेवा शर्ती ठरवून देतात. त्यामुळे सरकारला हा निर्णय घेतलाच पाहिजे, सरकारने हा निर्णय केलाच पाहिजे असा आमचा प्रयत्न सुरू आहे आणि एकोणीस तारखेला त्याच्याबद्दलची सविस्तर चर्चा झालेली आहे. हा पहिला मुद्दा आहे. दुसरा मुद्दा असा आहे, मग हे कोण केलं सांगा. या महाराष्ट्रामध्ये कुठल्या संघटनेने गटप्रवर्तक महिलांची यादी तयार करून ती शासनाकडे पाठवलेली आहे सेवा समायोजन करा म्हणून, आणि जर दुसरं कुणी केलेलं नसेल आणि जर आम्ही केलेलं असेल, आणि वैशिष्ट्य बघा, आम्ही यादी करून हे काम केलेलं आहे म्हणून आमचं कोणी कौतुक केलेलं नाही किंवा आम्ही केलेलं आहे ते व्यवस्थित चांगलं केलं आहे असंही कोणी म्हणत नाही. आणि उलटं मग तुम्ही हे म्हणताय, मग तुम्ही ते म्हणताय, मग अनेक एक म्हणताय, तमुक म्हणताय, असं चर्चा चालू आहे. तरीसुद्धा आम्ही आमची बाजू सोडलेली नाही, आम्ही यादी पाठवलेली आहे, अजूनही ती यादी पाठवणार आहोत. आमच्याकडे सर्व डाटा व्यवस्थित आम्ही जतन करून ठेवलेला आहे गुगल मार्फत. नंबर दोनचा मुद्दा काय आहे की दहा हजार रुपये मानधनवाढ मिळाली पाहिजे. कोण मागणी केली नाही, सगळ्या संघटनेने केलेली आहे. एक डिसेंबर दोन हजार चोवीसला ज्या वेळेला आरोग्यमंत्र्यांनी घोषित करून ते निघून गेले की आम्ही सहा हजार दोनशे रुपयेच गटप्रवर्तकांना देणार, आम्हाला मान्य नाही म्हणून तीन डिसेंबरला जी निदर्शनं झाली मुंबई आरोग्य भवनमध्ये, त्यावेळेला त्या कुठल्याही युनियनमधला कुठलेही पुढारी आले नव्हते, फक्त मी त्या ठिकाणी हजर होतो आणि जवळजवळ चारशे गटप्रवर्तक उपस्थित होत्या. त्याच्यातून एक निर्णय पुढे आला की राष्ट्रीय आरोग्य अभियानामध्ये यासुद्धा कंत्राटीच कर्मचारी आहेत असं पत्र त्यांनी मुंबईला पाठवून दिलेलं आहे. परंतु आमचं म्हणणं असं आहे की मुळातच कंत्राटी आहेत गटप्रवर्तक सगळ्या, तर हा मुद्दा अत्यंत महत्त्वाचा. आणि हे दहा हजारापेक्षा सुद्धा पुढचं आहे ना, हे आता सुरू आहे.
सेवा समायोजन करण्याची मिटिंग झाली, पहिली मिटिंग झाली, दुसरी मिटिंग होईल, प्रक्रिया सुरू आहे. हा अव्वल दर्जाचा प्रश्न बनलेला आहे. मला सांगा, दहा हजार रुपये दोन तारखेला मागितलं, दोन जुलैला काय, याच्या आधी मागितलं काय? अहो, एक डिसेंबरपासून आम्ही मागतोय ना, सगळेच मागतायत, कोण मागितलेलं नाही दहा हजार रुपये मिळाले पाहिजेत म्हणून. त्याच्यावर एवढं काही चर्चा झालेली आहे की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साताऱ्यामध्ये स्वतःच्या जमिनीमध्ये भांगलत असताना, नांगरट करत असताना त्याने असा शब्द दिला गटप्रवर्तकांच्या शिष्टमंडळाला की आम्ही तुम्हाला दहा हजार देऊ. आता आणि काय चर्चा व्हायची, मग काय झालं, का त्यांनी ते एक हजारावर आणलेलं आहे हा मुद्दा आहे. का त्यावेळेला आरोग्यमंत्री गप्प बसले हा मुद्दा आहे. आणि आरोग्यमंत्री तो निर्णय होताना गप्प बसले आणि आता दोन तारखेला सांगतायत की त्याच्यातलं रेकॉर्ड अजून बघितलेलं नाही. काय रेकॉर्ड बघायचं, सगळं रेकॉर्ड बघून सांगितलेलं होतं. तर ही शुद्ध शासन गटप्रवर्तकांची फसवणूक करीत आहे आणि त्याला जो मार्ग आहे तो मार्ग आपण त्यांच्याशी चर्चा करणं, निवेदन देणं हे तर सुरूच आहे. परंतु काही गोष्टी यातल्या हायकोर्टने ठरवून दिलेल्या आहेत, सुप्रीम कोर्टाने ठरवून दिलेल्या आहेत. वीस जून दोन हजार बावीसला मुंबई उच्च न्यायालयाने निकाल दिला. जळगावच्या डाटा ऑपरेटर्सनी चाळीस पन्नास केस दाखल केलेली होती आणि ज्यांची दहा वर्षे राष्ट्रीय आरोग्य अभियानामध्ये झालेली आहेत त्यांना नियमित करा असा निर्णय घेण्यासाठी मुंबई उच्च न्यायालयाने निकाल दिला. आता त्या निकालाच्या आधारावर तेवीस नोव्हेंबरपर्यंत त्यांनी तो निर्णय घ्यायचा होता, तेवीसपर्यंत, त्याप्रमाणे निर्णय घेतला. आणि विधानसभेमध्ये तानाजी सावंतांनी, आरोग्यमंत्र्यांनी भाषण केलं की मुंबई उच्च न्यायालयाने आदेश केलेला आहे म्हणून आम्ही हे कंत्राटी कर्मचाऱ्यांना कायम करण्याचे निर्णय करत आहोत आणि त्यांनी दरवर्षी तीन वर्षामध्ये तीस तीस टक्के जागा भरण्याचा निर्णय केला. याचा अर्थ काय आहे की हायकोर्टने सांगितलं म्हणून होतंय ना, हे काय कोर्टात जायला पाहिजे, काय होणारच नाही असे म्हणणारे जे आहेत विचित्र माणसं, त्यांनी ह्या बघावं हा निर्णय कसा झालेला आहे आणि तो निर्णय बघून त्या पद्धतीने चर्चा करायला पाहिजे. तर कोर्टातून सगळं होत नसतं, पण कोर्टाच्या मार्गाचा सुद्धा एका बाजूने अवलंब करावा लागतो. एका बाजूने कोर्टाची लढाई करणे आणि दुसऱ्या बाजूला रस्त्यावरची लढाई करणे याची सांगड घालावी लागते, तरच प्रश्न सुटतात, त्याशिवाय सुटत नाहीत. तर हे जे काही दहा हजारचं त्रांगडं आहे ते सतत आहे. आता मला सांगा काय चर्चेमध्ये फरक आहे? रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आमच्या संघटनेच्या गटप्रवर्तक महिलांनी सुरभी भोसले, श्वेता वरडकर आणि इतर जे आहेत यांनी निवेदन उद्योगमंत्री उदय सामंत यांना दिलं. त्यांनी फोन लावला, हे आरोग्यमंत्री फोनवर उपलब्ध झाले नाहीत, त्यांनी फोन लावला समोरच गटप्रवर्तकांच्या मिलिंद म्हैसकर यांना फोन लावला. त्यांनी सांगितलं की त्याच्याबद्दलचा प्रस्ताव तयार करण्याचं काम चालू आहे. आता हेच सांगितलं दोन जुलैला, याच्या पलीकडे काहीच सांगितलं नाही आरोग्यमंत्र्यांनी. आणि त्याच्यामुळे की त्या प्रश्नावरच नुसतं जणू काय ते राहिलेलं असं म्हणणं हे चुकीचं आहे. याच्यातलं सगळ्यात एक मोठा मुद्दा कुठला असेल तर तो आहे की तुम्ही काय मागणी करता. मागणी करणाऱ्या चारच संघटना आहेत. चार संघटना म्हणजे महाराष्ट्रातल्या सगळ्या संघटना नव्हेत गटप्रवर्तकांच्या. आता ह्या कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या सगळ्या संघटना आहेत, ते कुणाला जोडलेले आहेत, कुठल्या बावट्याला जोडलेले आहेत, कुठल्या लाल झेंड्याला जोडलेत, काही नाही, त्यांच्या त्यांच्या स्वतंत्र संघटना आहेत. आणि हे काही जण लाल झेंडेवाले आहेत, त्यांचा महाराष्ट्रामध्ये एक आमदार नाही, एक खासदार नाही, साधा नगरसेवक सुद्धा निवडून येत नाही, कोण विचारत नाही. आणि असं असून सुद्धा की जणू काय आमच्यामुळं सगळं होतंय हा जो आविर्भाव असतो तो म्हणायचं आणि प्रत्यक्षात का सुटला नाही याचं उत्तर द्यायचं नाही. तर त्याच्यामुळं की हे जे आहे ते सुटलेलं नाही दहा हजारचं गणित, अशा वेळेला आपण या सेवा समायोजनाच्या मागे लागलं पाहिजे. ज्यांची दहा वर्ष पूर्ण झालेली नाही त्यांना समान कामाला समान वेतन मिळालं पाहिजे. सुप्रीम कोर्टाचा निकाल आहे, जे इतर कंत्राटी कर्मचाऱ्यांना आहेत ते दहा वर्ष पूर्ण झाले त्यांना मिळू शकतं. उदाहरणार्थ आता बघा की प्राथमिक आरोग्य केंद्र झाडणाऱ्या माणसाला साडे पंधरा हजार रुपये वेतन ठरवून दिलेलं आहे पाच ऑक्टोबर दोन हजार वीसला. मग हे साडे पंधरा हजार द्या कमीत कमी, आणि साडेआठ हजार रुपये तुम्ही प्रवास भत्ता वेगळा द्या. भारतातल्या कामगार कायद्याप्रमाणे, इंडस्ट्रियल डिस्प्यूट ॲक्टप्रमाणे प्रवास भत्ता हा पगाराचा भाग असत नाही. त्यामुळे तुम्ही पगार किती देताय तुम्हाला शरम वाटली पाहिजे. तुम्ही कमीत कमी साडेपंधरा हजार द्यायला पाहिजेत आणि साडेआठ हजार रुपये द्यायला पाहिजेत. हे असं होऊ शकतं. तर अशा नेमक्या मागण्या न करता ज्यांचं सर्व संघटनांचं प्रतिनिधित्व ना नाही, अशा फक्त चार संघटना येऊन दहा संघटनांना बरोबर घ्यायचं नाही, त्यांना बरोबर न घेता माझीच लाल म्हणून सगळं सांगत फिरायचं, तर याचा काय उपयोग होणार नाही. तर आपण या सगळ्या गोष्टीचा विचार करा, गटप्रवर्तकांनी याचा विचार केला पाहिजे आणि आपल्या नेमक्या मागण्या ज्या आहेत ते नक्की करायला पाहिजेत. आणि ज्यांचा आपल्याला प्रश्न सुटतो त्यांच्या बाजूला उभा राहावा, कोणीही असू देत, ज्यांच्यावर तुमचा विश्वास नाही त्यांच्याबरोबर राहू नका. पण याच्यातून काय नुकसान होणार आहे, हे बी नालायक ते बी नालायक, संघटनाच नको, काय होतच नाही, हे जे असं करून एक व्हॉट्सअप ग्रुपवर गोंधळ करायचा आणि एक निराशा तयार करायची, तर हे बरोबर नाही. तुम्ही सांगा ना, आम्ही केलेलं काम आहे ते वांझोट आहे असं सांगा. आम्ही यादी तयार केली, आम्ही ती सर्व यादी गुगल मार्फत आलेली शासनाकडे सादर केली. आम्ही सेवा योजना समाज सेवा समायोजनाची मागणी केलेली आहे. हे चूक आहे का? आणि हे कोण केलेलं आहे बघा. आणि हे जे करतात त्यांच्याबद्दल तुम्ही कौतुक करायच्या ऐवजी की नको असलेल्या गोष्टी सांगून काही जणी एकूणच सगळ्या गटप्रवर्तकांच्या निराशा आणण्याचा प्रयत्न सुरू आहे. तर तो सगळा असले प्रकार हे गटप्रवर्तकांच्या फायद्याचे नाहीत. आम्ही काय फक्त कामगार संघटनेच्या जीवावर जगत नाही. आणि आता तर या गटप्रवर्तकांच्या अकराशे ज्या आहेत त्यातल्या शंभर सुद्धा आमच्या सभासद नाहीत आणि तरीसुद्धा आम्ही काम करीत राहिलेलो आहोत. या पुढच्या काळात सुद्धा काम करत राहणार आहोत. आणि असं असल्यामुळे या सर्व गोष्टींचा विचार करा. आम्हाला या पुढच्या काळामध्ये आता विचार करावा लागेल की जे व्हॉट्सअपमध्ये कॉमेंट्स करतात की कुणावरच आमचा विश्वास नाही, कोणच काय करत नाही, तुम्ही काहीच करत नाही, असं जे जे म्हणतात त्यांना आम्ही लक्षात ठेवू आणि यादीमधनं त्यांचं आम्ही नाव वगळण्याशिवाय आमच्यासमोर काही पर्याय राहणार नाही. आता याच्या पुढे या पुढच्या एपिसोडमध्ये की काय तुम्हाला मिळू शकतं, काय मानधन आणि पगार मिळू शकतो याच्यावर मी भाष्य करेन. आज मी जे काही मांडणी केली आहे याच्याबद्दल आपले काही प्रश्न असतील तर जरूर कळवावे. धन्यवाद.